नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या shetkariputra_vishal या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी. सध्या रिमझिम पडणाऱ्या पावसाच्या वातावरणामध्ये टोमॅटो पिकामध्ये लेट ब्लाइट म्हणजेच उशिरा येणारा करपा या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होताना आपल्याला दिसत आहे. या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला पुढील प्रमाणे एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण एखादे कीटकनाशक व एखाद्या नामांकित कंपनीचे टॉनिक वापरू शकतो. चला तर पाहूया लेट ब्लाइट नियंत्रणासाठी वापरली जाणारी बुरशीनाशके. त्यामध्ये नंबर 1 वर आहे बायर या नामांकित कंपनीचे इन्फिनिटो फंगिसाइड. या बुरशीनाशकाचा वापर करताना 640 मिली प्रति एकर फवारणीसाठी आपण वापर करू शकतो. नंबर 2 वर आहे BSF या कंपनीचे ॲक्रोबॅट कंप्लीट फंगिसाइड. या बुरशीनाशकाचा 1 किलो प्रति एकर फवारणीसाठी आपण वापर करू शकतो. नंबर 3 वर आहे बायर या कंपनीचे मेलोडिओ फंगिसाइड. या बुरशीनाशकाचा 600 ग्रॅम प्रति एकर आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. नंबर 4 वर आपण पाहणार आहोत कॉर्टेवा या कंपनीचे कर्जेट फंगिसाइड. याचा 600 ग्रॅम प्रति एकर आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. आपले पाचवे आणि शेवटचे बुरशीनाशक आहे सिंजेंटा या कंपनीचे रिडोमिल गोल्ड. याचा 500 ग्रॅम प्रति एकर आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. तर या व्यतिरिक्त आपण एखादे चांगले बुरशीनाशक वापरत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.